तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता माणिकराव याचा हा नवीन विक्रमी खरेदी आहे प्रतीकदादा मढवी यांची. अजून एक हा शंकर आहे, या बैलाचं नाव शंकर आहे. तुम्ही अड्ड्यात बघितला असेल, खूपच छान असा एक बैल आहे. आणि हा आहे गरुड, जसे की सेकंडाच्या शर्तीमध्ये घाटावरती खूप सारे बक्षिसे जिंकलेत या बैलांनी. आणि या तिघं बैलांवरती एक छोटीशी एक मुलाखत येणार आहे. चला मुलाखत आपण स्टार्ट करूया आता. आणि इथं बघू शकता गोट्यावरती खूप सारे मित्र परिवार जमलेत. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता असे खूप सारे इथं बक्षीस आहेत, मोठे मोठे बक्षीस आहेत, जे की हिंद केसरी MG 46 Lakshya आणि आपल्या गरुड या बैलांनी जिंकलेत घाटावरती सेकंदाच्या शर्तीवरती. तर चला संपूर्ण आजची व्हिडिओ बघूया. हे बघा, हे पण सर्व बक्षीस आपल्या गरुडने जिंकलं आहे.
मरीआई माते की जय.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्याने स्वागत आहे. तर आज आलो आपण पनवेल या गावात, भिंगारी गावात आलो. या सगळं आपल्या समोर दादा आहेत, बैलांचे मालक आहेत प्रतीक दादा मढवी. यांच्याकडून एक छोटीशी एक मुलाखत घेणार आहे. तुम्हाला जर माहीत नसेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण कळणार आहे. तर दादा, आपलं बैलगाड्या शर्यतीबद्दल काय बोलणार आपण? कारण की तुमच्याकडे आता 3 बैल आहेत आणि तुमचं खूप नाव पण आहे असं मी ऐकलं आहे. खूप म्हणजे अड्ड्यात सर्वांना माहिती तुमचं नाव आहे, त्याबद्दल काय बोलणार?
काय त्याच मुलं आता गरुड पळायला लागल्यापासून त्यामुळे त्याचं नाव यायला लागलं आहे. कारण तो पब्लिकने बोलते बोलल्यावर जरा त्याच्यावर मागणी असते, ते पब्लिक रोज फोन चालू असतात बैलासाठी.
आणि दादा, आपला गरुडची खरेदी कुठून केली?
खरेदी इथून वजारडेमधून, बत्ती शिराळा वजारडे गाव म्हणून आहे, तिकडून केली.
अच्छा. आणि त्या टायमाला आपला बैलाचं वय किती होता?
वय नाही माहिती, पण तरी 2 दाती असताना घेतलेला आम्ही.
आणि
आता तरी आपली तर 5वं वर्ष आहे.
अच्छा, आपल्या गरुडचा.
हो.
आणि त्याची किंमत कधी तेव्हा घेतलेली तेव्हा?
त्या टायमाला आम्ही 1.25 लाखाला घेतलेला.
1.25 लाख. आता तर मागणी खूप वाढली असेल.
आता बंदीच्या कालामध्ये घेतलेला त्या टायमाला.
बंदीच्या काळाला. आज आतापर्यंत किती आलेत गरुडला असं मागणी, म्हणजे काय आले असतील?
हो, आलेत आले, पण ते किंमत नाही सांगू शकत, पण बहुतेक तरी मागणी जाम झाली.
तरी पण एक किंमत छोटीशी म्हणजे किंवा मोठी नाही. अच्छा.
हां.
आणि दादा, आता आपले मागं बघू शकतो खूप सारे ट्रॉफी आहेत. मग आपल्या गरुडचे मारले ट्रॉफी सर्व, मग हे कुठं जिंकले, कुठली शर्यत?
हे तिन्ही पण ट्रॉफ्या त्या लोणावळ्याला एक नंबर झालेले आहेत.
अच्छा, म्हणजे कुठला अड्डा होता?
सेकंदाला.
सेकंड आला का?
सेकंदाला, हां.
आणि आपलं पेरा कोण होता तेव्हा?
तिथं MG 46 लक्ष.
हां, म्हणजे तिन्ही टायमाला MG 46 लक्ष.
हो, तिन्ही फेरत होता.
आणि त्याच्याबद्दल काय मत आहे आपल्या लक्षाबद्दल? MG.
लक्ष म्हणजे तो आता महाराष्ट्र केसरी आहे तो, त्याचं नाव पण चांगलाच गाजलेलं आहे.
हो.
मग त्याच्यासाठी त्याला पण खूप मागणी आहे पळासाठी तिकडं. त्याने आम्हाला फोन करून 2-3 वेळा आमंत्रण केलं होता, तर पहिला आपण MG बरोबर गरुड पळू तर आणता का, मग आम्ही गेलो त्या टायमाला गेलो आम्ही.
आणि तुमच्या त्यांचे संबंध पण आता चांगले असतील.
हो, चांगले संबंध आहेत. आता रोज फोन असतो त्यांचे.
आणि अच्छा. आणि दादा, उद्या 26 जानेवारीसाठी काय नियोजन आहे आपल्या गरुडचं?
गरुडचा आता चाललाय, आता माणिकराव उतरवलाय, ती झाली घरची गाडी आणायची चाललाय.
हो. अच्छा.
सपोज थोडं हो झालं नियोजन झालंय.
आणि उद्या म्हणजे झालंय नियोजन, शर्यत जमली आहे.
शरद नाही कोणती जमली आहे, फोन केले होते काय करू रिप्लाय नाही आले कोणाचे.
असं अजून कोणची रिप्लाय म्हणजे जे आहे ते सकाळी अड्ड्यात होईल काय ते.
सकाळी अड्ड्यात होईल.
आणि आपलं एक शंकरबद्दल दादा अजून एक बैल आपल्याकडं.
शंकर शंकर काय म्हणजे तो आता आतून चांगला बोलतोय, गाडी सोडत नाही पण चांगली गाडी.
हो. तर आता कालचा ओला अड्डा भरलेला, त्यात आपला शंकर सोबत अजून कुठला पेरा होता?
होता दुसरा एक पायरा होता चिंचपाडचा राणा म्हणून आहे मँगो गार्डनवाल्यांचा.
आणि विरुद्ध गाडी कुठली होती?
विरुद्ध गाडी पहिले शंकरची एक बाई सांगून शर्यत जमलेली ती होती म्हणजे आणि पनवेल भागातली गाडी होती ती.
अच्छा. पनवेलची होती.
आणि त्याला पायरा होता कल्पेश पाटील वडवली, त्यांचा जपान म्हणून बैल होता त्याला.
हां. अच्छा, जपान ती पण.
त्याच्यावर एक बैल सांगून गाडी जमलेली होती ती.
आणि ती पण काल आपले बैल पण गुलालात होते दादा.
हो काल पण त्यांनी शंकर पण जिंकला, माणिकराव पण जिंकला काल, दोन गाड्या झाल्या.
दोन गाड्या. मग अजून आपल्या नवीन खरेदीबद्दल काय बोलणार? जसे आज नवीन बॅनर पडलाय त्याच्याबद्दल काय बोलणार?
नवीन खरेदी काय आता ती आम्ही दसऱ्याच्या टायमाला घेतलेली,
अच्छा, काय नवे बैलाचं नवीन खरेदी केली होती?
माणिकराव म्हणून नाव आहे.
आणि ती खरेदी कधी केली होती आता?
दसऱ्याच्या टायमाला गेली ती
आणि काय किंमत होती म्हणजे खरेदी केली होती?
खरेदी आम्ही 5.51ला घेतलेला तो, 51,000.
अच्छा, 5,51,000ला ही खरेदी म्हणजे केली दादा. आणि कधी म्हणजे बघायला भेटणार आपल्या अड्ड्यावरती माणिकरावला?
अड्डा म्हणजे आता एक आता काल पडला ओल्याला झाली गाडी त्याची.
मग काल कस झाली, गुलाल झाली गाडी?
हो झाली, हो झाली गाडी चांगली झाली.
कोणत्या सोबत होता पेरा माणिकरावला आपला कोण होता?
त्याला त्याला आपला प्रदीप केनी चिंचपाडा नंद्या बोलतो तो मेन, त्यांचा लक्ष म्हणून आता त्यांचा पण औरंगाबादची घेतलेला आहे तो, दोघांनी याची गाडी चांगली पळाली.
हां. हो. अच्छा, ती गाडी होती. आणि विरुद्ध गाडी कुठली होती माणिकराव सोबत?
विरुद्ध विरुद्ध जावले साईमनचं नाव विरुद्ध नको गाडीचं नाव, विरुद्ध गाडीचं नाव नको.
अच्छा, म्हणजे ठीक आहे, थोडं होत असं. हां. आणि मग काय बोलणार आपले एवढे सारे मित्र परिवार आहे, जसे की अड्ड्यात जातात, मग सर्व सोबत असतात, त्यांच्याबद्दल काय बोलणार?
मित्र म्हणजे आता तो एक म्हणजे ती आमची एक मित्र फॅमिली झाली ती, त्यांच्यामध्ये आम्ही नवीन खरेदी केली आहे.
नाही, हां, ते तर आहे, त्यांचा सपोर्ट दादा पाहिजे.
त्यांचा आमची गरज नाही, अशी सगळी तेच करतात त्या बैलांचा.
आणि दादाबद्दल काय बोलणार, मोंटी दादाबद्दल?
मोठी याबद्दल काय बोलल्यावर सकाळी तो कुठेही पाहुण्या जाऊ दे, मैदानाला जाऊ दे, सकाळी लवकर हजर असतो.
हो. म्हणजे आधी सर्वांच्या आधी असं.
हो सगळ्यांच्या आधी.
आणि दादा अड्ड्यात आपल्या आता तिन्ही बैल अड्ड्यात जाणार, ठीक आहे, मग नियोजन कोण करतो आणि कसं करतो, काय काय?
हो नियोजन आता आम्ही सगळी करत तशी पोरं करतो तसे आम्ही दोघं करतो, जयेश भोसले आणि मी, आम्ही दोघं मिळून नियोजन करतो तो.
अच्छा, अड्ड्यात. आणि आपल्या घाटावरती आपल्या जेव्हा पावसाळ्यात जेव्हा बैल जातात, मग तिथं देखरेख कोण करतो दादा?
आता म्हणजे तो गरुड असतो न्हावीमध्ये, जयपूरमध्ये मॅगी ड्रायव्हर, आणि शंकर असतो निनाममध्ये चिकू महाडिक म्हणून त्याच्याकडे असतो.
अच्छा. शंकर त्यांच्याकडं. आणि आपला माणिकराव कोणच्याकडे होता आता?
माणिकराव आता न्हावीतच जाणार आहे यंदा.
अच्छा.
हां तो पण मॅगी ड्रायव्हरकडे जाईल न्हावीमध्ये.
अच्छा.
तिथंच जाणार आहे. अच्छा. आणि या दादाबद्दल काय बोला, ह्यांचा ओळख करून देणार थोडासा आपल्या यूट्यूब फॅमिलीबद्दल.
आता त्यांचं म्हणजे मॅगी ड्रायव्हर ते नावीचे फेमस आहेत.
अच्छा.
जयपूर नावीचा वजीर बोलतो ना इंदलश्री, तिकडचे आहेत ते.
हां. मग तिकडे दादा, तुमचं नाव काय आहे पूर्ण तुम्ही सांगा एकदा.
हां,
माझं नाव राहुल सूर्यवंशी आहे.
हां.
मी गाडी आणतो अड्ड्यातली, त्यामुळे मॅगी ड्रायव्हर म्हणून मला ओळखते ती बऱ्यापैकी.
अच्छा. तर मित्र तुम्ही बघू शकता, अजून एक दादाकडून एक प्रश्न आहे, खूप मोठा प्रश्न आहे. दादा, आता अड्ड्यात खूप सारे बैल असतात, ठीक आहे, पण तुमचा आवडता बैल कोणता आहे? असं आपला ऑलरेडी आपले हे तीन आहेत, ते आपल्याला फार आवडतात, ठीक आहे, तर अजून एक एक असं ना आवड की हे बैल खूप चांगलं आहे.
तसा आवडता बैल बोललं तर मोठा सोन्या.
अच्छा, जयेश दादा पाटीलचा व्हाईट गोल्ड मोठा सोन्या. अजून?
अजून तसे आहेत बहुतेक बैल सांगणारे तसे.
अच्छा, बहुतेक आहे. आणि आपलं मित्र परिवार, तुम्हाला कोणता बैल आवडतो काय?
मोठा सोन्या.
सर्वांचं मत तेच आहे. तर आपल्यासोबत एक दादा आले. दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव गणेश लक्ष्मण शिंदे.
आणि दादा, तुम्ही या क्षेत्रात, बैलगाडा क्षेत्रात कधीपासून आहे?
ह्या क्षेत्रात वयाच्या 10व्या वर्षापासून.
अच्छा, वयाच्या 10 वर्षात. आणि काय बोलणार आपल्या बैलाबद्दल दादा?
बैलाबद्दल म्हणजे यांच्या वडिलांपासून नाद लागला.
अच्छा.
यांची पहिली जोडी तेव्हापासून सुरुवात.
आणि दादा, प्रतीक दादा, असंच मला एक प्रश्न आहे की आपला गरुड, दादा, गरुडला सर्वात मोठा पैरा कोणता मागणी केली जसं मी एक मध्ये ऐकलेला की आपला बैलाला एक मागितलेला बैल,
तसं मागितलं म्हणजे एक
असे एक मला एक सांगितलेलं मला कोणतरी की
आहे आता एक बदलाबद्दल वैभव मोठे, त्यांचा महबूब, तो एक पायऱ्यामध्ये आहे.
हां. हो.
कोहली कपूरचा वजीर एक असतो, आधीचा सोन्या एक असतो, परत तो कर्जतचा झलक म्हणून तो एक आहे.
अच्छा. हां. हां.
आणि आहेत अशी बरीच बैल आहेत, नावं तर डायरेक्ट तोंडात येत नाही.
अच्छा, असे म्हणजे खूप सारे आहेत की दादाला थोडा कन्फ्यूज आहेत, कारण की दादाचे पहिला का दुसरा मुलाखत आहे, दादानी कधी असं दिलं नाही, त्यामुळे थोडे घाबरतात ते.
हो.
तर मॉन्टी दादा, अड्ड्यात असे खूप सारे प्रश्न पडतात अड्ड्यात, म्हणजे काय बोलणार आपल्या अड्ड्याबद्दल? जसं उद्याचा अड्डा आहे देसाईला, त्याच्याबद्दल 26 जानेवारी आहे.
देसाईचा बोललं तर आज मी व्हिडिओ बघितले यूट्यूबला.
हां.
बॅरिकेशन वगैरे फुल बॅरिकेशन वगैरे केले.
हो.
घाटावरनं जी लोकं येणार आहेत त्यांच्याशी राहण्यासाठी सोय केले. परत बैल बांधायला वगैरे भरपूर सावली मैदान म्हणजे नाव आहे तो, म्हणजे भरपूर ठिकाणी तिथे सावली आहे.
आणि दादा, तुमचा अड्डा कोणता आवडता? असं सर्वांचा अड्डा एक आवडता अड्डा असतो की तिथे आपल्या बैल न्यायलाच पाहिजे म्हणून.
माझा आवडता अड्डा,
बरोबर.
दादा, तुमचा कुठला कोणता अड्डा आहे?
बरोबर.
माझा मेन तोच अड्डा आहे देसाई.
देसाई. दादा तुमचा?
देसाई.
देसाई आमचं.
देसाई अड्डा आहे. तर मॉन्टी दादा, जसे की आता आपण बघू शकतो आपल्या गोट्यात खूप सारे असे एक मित्र परिवार आहेत, असे फॅमिली बोलू शकतो आपण.
हां.
मग पहिल्याची फॅमिली होती का जेव्हापासून आपल्याकडे बैल आले तेव्हा आलेत फॅमिली?
पहिले म्हणजे जशी ती आम्ही फॅमिलीच टाईप समजतो सगळ्यांना, असं कोणाला परका वगैरे समजत नाही. पहिले म्हणजे जुना बैल होता आमच्याकडे, कॅप्टन झाला, राजा झाला, शंकर झाला, शंभू झाला, तेव्हा जास्त कोणी येत नव्हता. आम्ही मोजके असायचो, जयेश असायचा, बंटीदादा असायचा, पप्पू असायचा, बालू असायचा, परेश, अशी पोरं असायची, गण्यादा असायचा.
तर जेव्हापासून गरुड पालायला लागला म्हणजे क्रेज वाढला बैलगाड्याचा. पहिले इतका क्रेज नव्हता. क्रिकेटला मान्यता जास्त होती पहिले, आता बैलगाड्याला आहे.
हो, आणि आता बैलगाड्याला आहे.
तर नंतर भरपूर झाली, पब्लिक वाढायला लागली. जो तो मला पण फोन करायला लागला का उद्या शर्यतीला जायचं आहे का, अड्ड्याला किती वाजता जायचं आहे, काय असेल, मला फोन येतात. मग मी सांगतो बाबा या या टायमाला जायचं आहे, निघायचं आहे. की पब्लिक वाढत गेली. आणि हा म्हणजे भाचाच आहे आमचा, हा जुईवर नाही तो ओमकार चिमणे म्हणून.
काय नाव आहे? अच्छा,
आणि ही सगळी पोरं आपलीच आहेत.
म्हणजे सर्व आपलेच दादा.
हां, भरपूर अशी पनवेलची वगैरे मुलं आहेत, ती पण फोन करतात, जयेशला फोन करतात.
आणि हां,
40-50 पोरं असतात.
हां, भरपूर.
अड्ड्यावरती पडले. आणि दादा, असं आपल्या गाव भिंगारी प्रॉपर गाव आपलं, मग गावाचा पण सपोर्ट असेल तुम्हाला सर्व?
हां हां, गावातून सपोर्ट
100%,
आहे आहे.
आहे.
100%.
पूर्ण सपोर्ट आहे.
हां, काल पण होते बोलायला बरीच जण आलती. मॅच झाल्यावर सगळी पब्लिक पोरं तिकडे आलती.
आणि दादा, बैलगाडा क्षेत्र आता म्हणजे खूप काळापासून येते, बरोबर आहे? तर दादा, हा नाद तुम्हाला कधीपासून आहे?
हो, बरोबर.
म्हणजे आता तुमची तर बैल आहेत, पण तुमची पण एक असेल ना?
हां, ते वडिलांच्याच त्याप्रमाणे.
म्हणजे पहिलेपासून तुमच्याकडे बैल होते का?
जसे वडील पहिलेपासून ना, आजोबा होते ना, तेव्हा वडिलांना नाद लागला तर आम्हाला पोरांना नाद लागला.
हो. असे नाही, कारण की काही काही जण आता असे आहेत की आता आता हा ट्रेंड चालला आपला बैलगाडा शर्यतीचा, मग त्यामुळे बैला घेतात.
आमचे दुसरे काका होते राघव मडवी.
हो.
तर दादा, जसं की आपल्या अड्ड्यात नियोजन कोण करतो?
आता स्वतः प्रतीकदादा करतो आणि जयेश असतो, त्यांच्या दोघांच्या ह्याच्यानेच होतं नियोजन.
दादा. हो.
आणि आम्ही विचारत पण नाही का बाबा कुठला बैल घातला, कारण की आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे का नियोजन परफेक्टच असणार म्हणून.
काय नाव सांगितलं तुम्ही दादाचं त्यांचं?
जय भोसले.
जयेश.
जयेश भोसले. तर जयेश दादा, तुम्हाला म्हणजे कसं काय समजतं की हा परफेक्ट गाडी होणार आणि नियोजन आपले होणार गाडीवरती, म्हणजे काय बोलणार त्याबद्दल दोन शब्द?
मी आणि प्रतीक दादा अड्ड्यात बघत असतो रेस, प्रत्येक बैल किती बोलतोय त्याच्या हिशोबाने आम्ही अंदाज घेतो.
हां, त्याच्यावर तुम्ही अंदाज लावून लावता बैलाबद्दल. आणि तुम्हाला कधीपासून हा नाद लागला?
मला पण झाले कमीत कमी 10-15 वर्ष.
10-15 वर्ष. कारण की तुम्ही आता दादा बोलताय की अड्ड्यात नियोजन तुम्हीच करताय, म्हणजे तुम्हाला फारच माहित असेल क्षेत्राबद्दल. आणि बंडी दादा, असं आपले हे सर्व मित्रपरिवार आहेत, जसे की सर्वांचे घर आहेत, सर्व कामाला जातात, तर काय बोलणार, असे अड्ड्यात येण्यासाठी सर्व जॉबला सुट्टी घेतात की टाइम काढून?
नाही, टाईम काढून येतात. कोण ज्याला कोणाला भेटला यायला तसा तो येतो.
हो.
आता काल मला पण सुट्टी नव्हती, तरी पण मी हाफ डेने आलो.
अच्छा, म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैलांवरती किती सर्वांचं प्रेम आहे. आणि असे प्रतीक दादा असे एक रॉयल माणूस आहे, त्यांच्याबद्दल पण बोललं तेवढा कमी आहे.
आणि आम्ही सांगतो पण का बाबा कोण कोणाचं नुकसान करून येऊ नका, जो जॉबला असतो तो जॉबला जा, जर सुट्टी असेल तरच ये. म्हणजे आमचा कोणत्यावर म्हणजे जोर दबाव नाही का बाबा
जोर जबरदस्ती नाहीये.
असं बरं दादा, खूप छान आहे असं.
का तू शर्तीला येच म्हणून. त्यांचा तो प्रेम आहे, ते येतात, त्यांची साथ आहे, त्यामुळे आमचा नाद चालू आहे.
जास्ती करून आम्ही रविवारच घेतो,
हां.
अच्छा, जास्त करून अड्ड्यात.
संडे.
हो, सुट्टी असते
हो, कारण की सर्वांना
सगळ्यांना सुट्टी
पोरांना.
यायला भेटणार अड्ड्यात आणि कोणचं काय लॉस नाही होणार,
असते.
हो, नाही.
जॉबला पण कोणाला सुट्टी नाही. दादा, अजूनपर्यंत आपल्या गरुडने सर्वात टॉपची गाडी कोणती मारली? असं नाव नाही घेणार, पण एक अंदाज, कारण एक आवड असते ना की हा आपल्या बैलाने एवढ्या टॉपची गाडी मारली, खूप एक अभिमान असतो.
नाही, आपण नाव घेऊ शकत नाही, कारण की ती कशी शर्यत आहे, हारजीत आहे, पण आपण हां मैत्रीपूर्ण सगळ्या शर्यती होतात.
नाही, हा, मैत्रीपूर्ण व्हायला पाहिजे. हो.
पण आमच्या हां चांगली झाली, म्हणजे आम्ही नाव घेऊ शकत नाही.
मार्केवाडीला झाली चांगली.
तसं आम्ही केलं शर्यती चांगल्या चांगल्या, पण काय कोणचं नाव घेऊ शकत नाही.
मार्केवाडीला एक मोठी शर्यत झाली, उसाटण्याला एक झाली, परत ओल्याला एक मोठी शर्यत झाली.
नाही दादा, सर्वात जास्त आठवणीतला गुलाल कोणत्या अड्ड्यात झाले? फक्त अड्डा सांगू शकता की तो अड्डा तुम्ही कधी विसरणार नाही की आपल्या बैलाने गुलाल घेतलाय?
बार्डी.
बायलेला ती सर्वात मोठी शर्यत होती आता.
बार्डीला मोठी शर्यत होती.
तर म्हणजे आता जसं की आपल्याकडे 3 बैल आहेत, ठीक आहे, तर हे बैलाचं देखरेख कोण करतो आणि जास्त लक्ष कोण ठेवतो? म्हणजे तुम्ही सर्व आता जॉबला, दादा पण थोडं बिझी असतो, मग बैलावरती जास्त कोण असतो इथं बैलांकडे लक्ष देण्यासाठी?
देखरेखचा जर श्रेय द्यायचा बोललं तर आनंद मामा आहे, जयू आहे, परत हा मुलगा आहे, हा हां निलेश म्हणून, तो धुवायला फक्त गरुड त्याला धुवून देणार, बाकी कोणाला हात लावून
निलेश.
अच्छा, म्हणजे एवढा प्रेम आहे.
देत नाही. हां, आणि दादा म्हणजे बंटीदाचे पप्पा ते जयनाथ काका, ते लवकर येतात, सकाळी 5ला येतात, ते सगळं बघून जातात, देखरेख वगैरे करून जातात, नंतर
वडील काय नाव आहे त्यांचं? अच्छा.
काय वेळ लागू मग.
खायला वगैरे जॉबला जातात ते.
आणि दादा, आपल्या बैलांचं खाणं पिणं काय आहे?
खाणं आहे आपलं उडीद आहे, मक्याचं पीठ आहे, परत
हां.
गव्हाचं.
गव्हाचं पीठ आहे.
अच्छा. आणि दादा, आपल्या बैलांना पोहण्यासाठी कुठे नेता तुम्ही?
पोहणीसाठी आपल्याला इथे चिंचपाडा, हां चिंचपाडा आहे ना.
अच्छा. तर म्हणतोय दादा, आपला जेव्हा आपली शर्यत जमते तर सुट्टीसाठी कोण खाली उभा असतो?
हां
कारण की खूप महत्वाचा विषय आहे हा.
हो, सुट्टीसाठी सुट्टी मेकर आमचा तर प्रणित मडवी, बंटी दादाचा छोटा बंधू तो असतो. एक आजिवलीचा विश्वनाथ सार्डेकर असतो, कुशल असतो, आनंद मामा असतो, हे करतात सुट्टी.
हे करतो सुट्टी. तर प्रतीक दादा, जसं की अड्ड्यात आपले बैल असतात, तर कोणत्या नावाने बैल आपले पळतात?
बैल श्री मर्याई प्रसन्न समायरा प्रतीक मडवी, म्हणजे माझी मुलगी समायरा, हा तिच्या नावाने गाडी पळवतो.
अच्छा. आजची व्हिडिओ तो एंड करतोय आपण. एक छोटीशी मुलाखत घेतोय, परत एकदा आपल्या चॅनल येणार आहे दादांची संपूर्ण मुलाखत. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम.